नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी वेगवेगळ्या प्रकारचे पॉपकॉर्नची रेसिपी शेअर करणार आहे. तर सुरुवातीला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि एक चमचा तेल ॲड करते. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. आणि इथे मी पॉपकॉर्नची मका आहे ती घेतलेली आहे, तर ही तेलामध्ये आपण ॲड करायची आहे. एक मिनिटानंतर पॉपकॉर्न आहे ते थोडेसे फुलायला लागतात, तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि असं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ आहे ते त्या मकेला लागतं. मका आहे ती थोडीशी फुलायला लागली की गॅसची याच्यावरती झाकण ठेवायचं. अगदी एका मिनिटातच पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर इथे आपले मिठाचे पॉपकॉर्न तयार झाले आहेत. आता मी मसाला पॉपकॉर्न बनवणार आहे, त्यासाठी इथे एक चमचा तेल ॲड करते. यानंतर आपल्याला याच्यामध्ये पॉपकॉर्नची मका ॲड करायची आहे. पॉपकॉर्न थोडेसे असे हलवून घ्यायचे. पॉपकॉर्न थोडेसे फुलले की याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, काळी मिरी पावडर आहे एक एक चुटकीभर आहे, पाव चमचा हळद. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून याच्यावरती झाकण ठेवायचं. इथे आपले मसाला पॉपकॉर्न ही तयार झालेले आहेत. आता मी बटर पॉपकॉर्न बनवत आहे, त्यासाठी इथे एक चमचा तेल ॲड केलेलं आहे आणि एक चमचा बटर. बटर चांगलं मेल्ट होऊन द्यायचं आहे तेलामध्ये.
हे साल्टेड बटर आहे. या बटरमध्ये ऑलरेडी मीठ आहे, तर आता आपण पॉपकॉर्न बनवताना मीठ नाही टाकलं तरी चालू शकतं. बटर मेल्ट झालेलं आहे. यानंतर याच्यामध्ये पॉपकॉर्न टाकायचे आहेत. आता हे मिक्स करायचं, हलवून घ्यायचं. हे पॉपकॉर्न थोडेसे फुलायला लागले की याच्यावरती झाकण ठेवायचं. इथे पाहू शकता पॉपकॉर्न फुलायला लागलेले आहेत, तर याच्यावरती झाकण ठेवते. इथे आपले बटर पॉपकॉर्न हे तयार झालेले आहेत. इथे आपले मिठाचे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. इथे आपले हे मसाला पॉपकॉर्न तयार आहेत. इथे आपले बटर पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पहा हे पॉपकॉर्न. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.